नमस्कार, स्वागत आहे तुमचं जायका महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे वांग्याची झणझणीत भाजी, हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्ये एकदम तर्रीदार आणि एकदम चवदार, त्यासोबतच अगदी कमी वेळात होणारी एकदम गावठी स्टाईल, सहज आणि सोप्या पद्धतीत. तर त्यासाठी आपण घेतलं आहे 1 किलो वांगे, 2 बटाटे, कांदा, हिरवी मिरची, टमाटर. तर वांग्याला आपण अशा पद्धतीने कापून घेऊ. एका वांग्याचे 4 किंवा 5च भाग करायचे आहे, म्हणजे 4 किंवा 5च पीस करायचे आहे. आणि ज्या छोटे साईजचे वांगे असतील त्यांना फक्त मधोमधी कट मारायचा आहे, कारण त्यात आपण मसाले भरणार आहे. अशाच पद्धतीने वांगे कापून घेतले आपण. कापलेल्या वांग्यांना पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे काळे पडणार नाही. त्यासोबत आपण भाजी बनवण्यासाठी घेतला आहे कांदे, वाटलेली तीळ, शेंगदाणे, हिरवी मिरचीचा ठेचा, टमाटरचा पेस्ट, कढीपत्ता, कोथिंबीर, जिरा पावडर, मसाला, धनिया पावडर, मीठ चवीनुसार, भाजून वाटलेली मोहरी आणि लसूण, शेंगदाण्याचं कूट. वांग्यामध्ये भरण्यासाठी शेंगदाण्याचा कूट आणि वाटलेली मोहरीचा पेस्ट आणि त्याचसोबत इतर मसाले टाकून चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर तयार झालेल्या मिश्रणाला आपण वांग्यामध्ये भरून टाकू. मसाले सगळे टाकून घेतले तर चांगलं मिक्स करून घेऊ आपण, मीठ चवीनुसार चांगलं मिक्स करून घेतले. तर आता आपण हा मिश्रण वांग्यामध्ये भरून घेऊ. अशा पद्धतीने वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. तर आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हा गंज घेतला आहे, कुकिंग ऑइल, कढीपत्ता, कापलेले कांदे. कांदे इथं थोडा आपण जास्त मोठ्या प्रमाणात घेतलाय, कारण कांद्यामुळे ग्रेव्ही खूप छान तयार होते. चांगलं तेलामध्ये मिक्स करून घेऊ कांद्याला. तेजपत्ता, कांद्याला थोडा पाणी सुटेपर्यंत भाजायचं आहे, त्यासाठी आपण त्यात थोडा मीठ टाकला आहे. लसूण, हळद चांगलं मिक्स करून घेऊ. कांदा चांगला भाजून घेतला आहे. तर आता आपण यात हिरवी मिरचीचा ठेचा टाकून देऊ. ही भाजी आपण फक्त हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्येच बनवणार आहे, मिरची पावडरचा उपयोग करणार नाही. चांगलं मिक्स करून घेऊ. कांद्याला हिरवी मिरचीच्या ठेच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलंय. तर आता आपण टमाटर पेस्ट टाकून देऊ. टमाटर पेस्टने सुद्धा ग्रेव्ही खूप छान तयार होती. आणि थोड्या वेळापर्यंत आपण शिजू देऊ. खाली चिपकायला नको म्हणून सतत चम्मचनी फिरवायचं आहे. तर आता आपण यात कापलेले वांगे टाकून देऊ, त्यासोबत भरलेले वांगेसुद्धा, आणि चांगलं एकदम मिक्स करून घेऊ.
एकदम चांगलं मिक्स करून घेतले. शेंगदाणा आणि तिळाचं कूट, त्यासोबत धनिया पावडर, जिरा पावडर कालवून घेऊ. वांग्याला मसाल्यामध्ये चांगलं कालवून घेतलंय. तर शिजायला आपण थोडं पाणी टाकून देऊ, मिक्स करून घेऊ आणि फक्त 5 मिनिटापर्यंत लो फ्लेमवर शिजवायचं आहे, कारण वांग्याला जास्त शिजवायची गरज नसते. तर फायनली आपली वांग्याची झणझणीत भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही एकदम छान आली आहे, एकदम घट्ट, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीनं वांग्याची झणझणीत भाजी घरी नक्की ट्राय करून पहा.